या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहे शिवसेना पक्षाचे शिंदे गटाचे अजिंक्य पाटील सर, प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आहेत ते. नेमकं त्यांनी नगर परिषदमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रचारासाठी नागरिकांचा आशीर्वाद घेण्याकरता ते प्रत्येक घरोघरी जात आहेत. नेमकं त्यांची उमेदवारी काय आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, तुम्ही प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रभाग गट अ मधून उमेदवारी दाखल केली आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांच्या घरापर्यंत आपण त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता जात आहे. नेमकं तुम्ही नगर परिषदमध्ये नगरसेवक निवडून जाण्याचा आमचा काय संकल्प आहे?
त्या अनुषंगाने सर्व वरुड तालुकावासियांना सुद्धा आणि वरुड शहरवासियांना सुद्धा माझा परिचय ह्या दहा वर्षापासून आहेच. अनेक आंदोलनं, अनेक उपोषण करून जे वरुड शहरातले आणि माझ्या प्रभागातले जे काही मुद्दे आहेत ते मुद्देसुद्धा मी चांगल्या उपोषणं आणि आंदोलन करून चांगल्या मार्गावरती आणि यशस्वीरित्या त्यांनी म्हणजे पूर्ण केलेले आहे. नगर परिषद निवडणूक आल्या, बरेच लोकांचं असं म्हणणं होतं की एवढे काम आहेत, एवढे उपोषण आंदोलन आहेत, तर त्याचा फायदासुद्धा तुला झाला पाहिजे. म्हणून सर्व नागरिकांचं म्हणणं ऐकून मी शिवसेना पक्षाची अधिकृत उमेदवारी घेतलेली आहे. आणि प्रभाग क्रमांक आठमध्ये जे लक्ष्मीनगर आहे त्या लक्ष्मीनगरामध्ये जो ऐंशी फुटाचा रोड होता, म्हणजे चौधरी मंगल कार्यालयापासून ते नॅशनल इंग्लिश स्कूलपर्यंत आणि शिवधाम मंदिरापासून ते जाणारा जो मधातला रस्ता आहे ऐंशी फुटाचा, तो सर्व परिसरातले रस्ते आणि नाल्यांचं काम हे व्हायचं होतं. आणि बरेच ॲक्सिडंट त्या रस्त्यानं जाण्या येणाऱ्या जे विद्यार्थी आहे नॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये त्यांचे बरेच ॲक्सिडंट होत होते, त्यांच्या गाड्या स्लिप होत होत्या, कारण पाण्याच्या म्हणजे पावसाळ्यात एवढं तिथं वातावरण खराब होत होतं. तो मुद्दा आपण हाती घेतला. ऐंशी फुटाचा रोड आहे, त्या रोडचं बांधकाम हे थांबलेलं होतं आणि नगर परिषदेला निवेदन देऊन पाठपुरावा करून पाठपुरावा नगर परिषदेचे त्यावेळेसचे जे सी ओ होते त्यांनी ते मंजुरात दिली आणि नगर परिषदच्या व वतीने आणि आपल्या पाठपुरावा करून तो रोड संपूर्ण पूर्ण झाला. असेच आंदोलन उपोषणं मी समोरही करत राहील आणि मी कधी थांबणार नाही हे नागरिकांना या ठिकाणी आश्वासन देतो.
आपल्यासोबत आहे प्रसिद्ध व्याख्याते म्हणून परिचित असलेले अजिंक्य पाटील सर. आपण एक समाजसेवेत समाजसेवक तर आहात, परंतु एक व्याख्याते सुद्धा आहेत. आपले एक विविध कार्यक्रम सुद्धा प्रत्येक ठिकाणी होत असतात. एक आपण व्याख्याते असल्यामुळे जनसामान्यापर्यंत आपण पोहोचत आहेत आणि आपली ओळख सुद्धा जनसामान्यांना आहे. तर सर, आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केला, प्रचारासाठी फिरत आहेत, प्रत्येक युवक आहात आणि या निवडणुकीमध्ये युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे.
बरोबर.
युवकांनी या राजकारणामध्ये यायला पाहिजे, फार महत्त्वाचं आहे. आनंद आहे की वरुड वरुडमध्ये जे काही उमेदवार आहे यामध्ये तीस ते चाळीस टक्के हे युवक नवीन आहेत आणि युवक आहेत, युवकांचा उत्साह वाढत आहे. युवकांचा उत्साह वाढणं फार महत्वाचं आहे. तर आपण युवक म्हणून आहेत, आपण युवकांना काय मेसेज द्याल?
माझं एवढंच म्हणणं आहे की मी शिवशंभू फुलेशाहू आंबेडकर हा विचारधारेचा एक माणूस आहे आणि बरेचसे व्याख्यानं माझे महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. युवकांची बरेचदा भेट होते कार्यक्रमाच्या माध्यमातून, आंदोलनं उपोषणाच्या माध्यमातून. त्यांचा एक प्रश्न आहे की आमच्या हाताला रोजगार काय? तर हा सर्वात मोठा आपल्या देशात एक प्रश्न उपस्थित झाला आहे की युवकांच्या हाताला रोजगार कसं मिळालं पाहिजे, यासाठी सर्वप्रथम मी काम करण्याचं ठरवलेलं आहे. कारण जे युवक आहेत असंख्य चांगल्या चांगल्या पोस्टिंगवर न लागता कुठेतरी प्रशासन त्याच्यावरती ॲक्शन घेत नाही क्या आणि जागा हा नि म्हणजे प्रशासन जागा काढत नाही, त्यामुळे युवकसुद्धा आज म्हणजे त्रस्त झालेले आहेत. प्रशासनाला असो किंवा मग त्यांचे कामं होत नाही, तर ते काम त्यांच्या हाताला काम देणं हे आपलं आपलंसुद्धा कर्तव्य आहे. आणि युवकांनी आता बोललं पाहिजे, कारण आपण जोवर शांत राहू, कारण महापुरुषांचा इतिहास आणि आपल्याला तेच शिकवलेलं आहे की आपण जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत आपल्यावर बळजबरी होणारच आहे. म्हणून आपण आता पेटून उठलं पाहिजे. एक चांगले कवी असे म्हणत होते की शतेषु जयते शूर सहस्त्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्त्रेषु, म्हणजे एक बोलणारा माणूस हा दहा लाखाच्या बरोबर असते. म्हणून आपण आता आपल्या समाजाचं, समाज म्हणजे कोणता, आपल्या नागरिकांचं नेतृत्व करण्यासाठी पुढे आलो पाहिजे, हीच आशावाद आणि भावना माझी समोर सुद्धा आहे. आणि युवकांना मी तेच सांगू इच्छितो की आपण आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी कोणत्या ना कोणत्या विषयाला घेऊन आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, हे आजची काळाची गरज आहे. ज्या घराघरांमध्ये मी जात आहे तिथे माझ्या व्याख्यानाला पाहून, माझे कामं पाहून माझे लोक स्वागत सत्कार सुद्धा करत आहेत की असा कामाचा माणूस. आता माझं काय विजन आहे की मी निवडून आल्यानंतर किंवा मी निवडणुकीमध्ये उभं झालो आहे तर माझं काम मी निवडून आल्यानंतर करण्यापेक्षा मी आधीच माझे कामं करून ठेवलेले आहेत. आता जेही काही उमेदवार आहे त्यांचं एक सुद्धा काम आपल्या प्रभागामध्ये नाही आणि आपल्याला तोच आपला प्लस पॉईंट आहे की कामाच्या भरोशावर मला मत द्या. मी निवडून आल्यानंतर मी काम करन किंवा नाही करन हा प्रत्येकाचा एक विजन असते, पण मी कामा पहिलेच आधी कामं केलेले आहे आणि समोरही करत राहील याच भरोशावर मी लोकांपर्यंत पोहोचत आहे की माझे झालेले जे कामं आहेत त्यांना पाहून मला तुम्ही मत एक संधी द्या, एक आशीर्वाद द्या आणि त्या अर्थानं मी लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचत आहे. आता लोकांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळात नक्कीच काहीतरी परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला ठामपणे माहिती आहे. आणि आपला तालुकासुद्धा संत्रा उत्पादक म्हणून ओळखला जातो, पण एवढे मोठे आपले इथे नेते होऊन गेले जे मंत्रिपदापर्यंत गेले, पण संत्रा उत्पादनाला आजही कुठं किंमत नाही किंवा संत्र्याचं मार्केटिंग आपल्या इथं होत नाही. त्या संदर्भात वरुड शहरामध्ये चांगल्या चांगल्या योजना अंतर्गत एखादी कंपनी एखादं काम जर लो रोजगाराला म्हणजे इथल्या स्थानिक लोकांना मिळालं तर आपलं जे वरुड शहरातले जे तरुण पोर आहेत, काही महिला मंडळी आहेत, यांच्या हाताला काम मिळेल. आणि आपला तोच अजेंडा आहे की सर्वात आधी काम काम जर आपण केलं तर आपल्याला कुठेही जाण्याची वेळ येत नाही, लोक आपल्या सहज पाठीमागे उभे राहतात. आणि काम हे आपण प्रत्येक उमेदवारानं हे केलंच पाहिजे, कारण नगरसेवक नगराचा सेवक करणारा असतो, हा कोणी मालक नसते. मालक इथली जनता आहे आणि जनता मालक असल्यानंतर तिचं ऐकणं हे आपलं काम प्रत्येक नगरसेवकाचं काम आहे. नगरसेवकाचे कार्य नाल्या असो, सुखसुविधा असो, प्रत्येकाच्या सुखात दुःखात सामील होणं हे एका नगरसेवकाचं काम आहे. त्यानंतर आपल्या वार्डामध्ये रस्ते, नाल्या, त्यानंतर लाईटची व्यवस्था आहे की नाही आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या नगरसेवकांना असो किंवा आमदार खासदार जो कोणी असो त्यांना हे काम करणं म्हणजे आपण कोणावर उपकार करत नाही असं न समजता आपण आपल्या आपल्याला त्या नागरिकांनी नेमलं हे त्या कामासाठीच नेमलं आहे की आपण सर्वांचे कामं आपल्या वार्डामध्ये, शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये हे केले पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि हे शंभर टक्के आहे. तर सर्वांना आग्रहाची आणि नम्राची विनंती आहे, येत्या दोन डिसेंबरला सर्वांनी मतदान करायचं आहे आणि शंभर टक्के मतदान हे आपल्या प्रभागामध्ये झालं पाहिजे. माझं बोधचिन्ह आहे धनुष्यबाण. शिवसेना पक्षाकडून मी अधिकृत उमेदवारी घेतलेली आहे आणि धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून सर्वांनी प्रचंड बहुमतांनी मला विजयी करा, एवढाच आशीर्वाद आणि आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.
एक लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकप्रतिनिधी हे फार महत्त्वाचे असतात आणि लोकप्रतिनिधी जनसामान्यातून जात असतात. लोकांच्या मताने निवडून दिलेला हा लोकप्रतिनिधी असतो, त्यामुळे नागरिकांचं एक प्रतिनिधित्व करण्यासाठी लोकप्रतिनिधी असतो. त्यामुळे आज लोकशाही उत्सवामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावं आणि त्या दोन डिसेंबरला प्रत्येक नागरिकांनी मतदान करावे विनंती. पाहत रहा कॅमेरा निकुमावणीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.